कुशल राजनीती तज्ज्ञ पुरस्काराने सुरेश यशवंतराव हर्षे सन्मानित. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसला प्रेरणा मित्र परिवार सालेकसाद्वारे सालेकसा महोत्सवात कुशल राजनीती तज्ज्ञ पुरस्काराने सुरेश यशवंतराव हर्षे, गटनेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जिल्हा परिषद गोंदिया तथा तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमगाव यांना पदवीधर संघाचे आमदार अभिजित वंजारी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले.
दोन दोन हजार चोवीस पंचवीस गौरव पुरस्कार नी मला सन्मानित करण्यात आलं. हे श्री प्रफुल्लभाई पटेल साहेब व राजेंद्र जैन साहेबाला जातो. त्याकरिता मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व तालुका अध्यक्ष या नात्याने मी मित्र परिवार सालेकसा यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो.
तसेच या पुरस्काराचे मानकरी सुरेश यशवंतराव हर्षे यांनी आपल्या यशाचे श्रेय खासदार प्रफुल्ल पटेल व माजी आमदार राजेंद्र जैन यांना दिले आहे. तसेच यावेळी विविध विभागाचे अधिकारी व पदाधिकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रेरणा मित्र परिवार सालेकसा दोन हजार चोवीस पंचवीस समारोह या पुरस्काराचे खऱ्या अर्थानं मी मानकरी नसून माझे राजकीय गुरु प्रफुल्लभाई पटेल साहेब, माननीय राजेंद्र जैन साहेब हे असून यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही गोंदिया जिल्ह्यामध्ये व तसेच आमगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं सातत्याने जनकल्याण योजनेअंतर्गत व इतर योजनेचे लोकांना कसे लाभ मिळेल याचे आपण सातत्याने कार्य करतो. यामागे मोठा श्रेय प्रफुल्लभाई पटेल साहेब, राजेंद्र जैन साहेब यांचा असतो. जिथं तिथं आम्हाला आवश्यकता पडतो, एखाद्या जिल्ह्याचा विकास असो किंवा तालुक्याचा विकास असो, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही जनसामान्य माणसाला कसं कामे मार्गी लावता येतील याकरिता सातत्याने वाटचाल करतो.